नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आणि आज ज्या गमतीशीर गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, खरं तर गमतीशीरच आहे, ज्याला गंभीर बिंभीर मी म्हणणार नाही, कारण आता गांभीर्य काही उरलंच नाही हो, काहीच उरलं नाहीये. म्हणजे हा खेळ माकडांचा अशी अवस्था असते ना, तसा राजकारणातला सगळा माकडांचा खेळ सुरू आहे आणि तोच खेळ मला तुम्हाला दाखवायचा आहे मदारी बनून. आज sushil kulkarni मदारी बन जाता है और अपने जमुरे से अपने खेल दिखाता है, अशी स्थिती आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला मी एक विधान ऐकवणार आहे, दाखवणार आहे यासाठी म्हणत नाही की तुम्ही माझ्यावर चिडता, हे का दाखवता असं म्हणता, दाखवणार पण आहेच, पण तुम्ही बघू नका, ऐका. ऐका यासाठी की यात संजय राऊत, माफ करा संजय राजाराम राऊत, राणे भडकतील माझ्यावर उगाचच, मी नुसतं संजय राऊत म्हणालो तर, तर ते जे काही बोलतायत ना ते फार महत्वाचं आहे. म्हणजे त्यांना आपल्या नेत्याला, म्हणजे उद्धव ठाकरे हे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत, जनतेच्या इच्छेचे मुख्यमंत्री आहेत असं त्यांना म्हणायचं आहे. आणि ते शिव्या घालतायत नाना पटोलेंना, कारण नाना पटोलेंनी उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचा नमस्कार करावा असं बोलले होते. ती बातमी स्क्रीनशॉट दाखवतो. कदाचित ते फारच मनावर घेऊन संजय राऊत नाना पटोलेंना बरंच काही सुनावतायत, ते आधी ऐकवतो आणि मग पुढे जाऊ आपण. बघा,
एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचा त्यांनी समोर सांगावं, म्हणजे माझं काही अडचण नाही आहे. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करू. पण नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतोय. मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे, महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणतोय. मी नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणत नाही. मी महाराष्ट्राच्या अकरा कोटी जनतेच्या मनात कोणता चेहरा आहे, कोणता फेस आहे याच्याविषयी म्हणण्याचा मला नक्की अधिकार आहे.
ऐकलं ना? म्हणजे काहीही करून उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री हे संजय राऊतांना पटवून द्यायचं. बस ठरलंय आमचं, झालंय, ठरलंय, फायनल, उद्धव ठाकरे महाविकास आघाडी मुख्यमंत्री झाली, सत्ता आली. नरेटिव्ह नरेटिव्ह कसा सेट करतात ना, तर हा असतो. म्हणजे मला बाकीचे प्रश्न सोडून द्या, मी सामान्य माणसाला मुख्यमंत्री करण्यासाठी आहे, बाळासाहेबांना दिलेलं वचन पूर्ण करणार आहे, असं उद्धव ठाकरे असा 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 हात ठेवून का असा हात ठेवून बोलत होते ते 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 जे आहे ना, ते मी सामान्य माणसं शिवसैनिकाला करणार आहे, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणार आहे. म्हणजे हे एकटेच सामान्य शिवसैनिक, बाकी कुणी नाही. एवढं बाकी सोडून द्या सगळं, तो विषय फार पानचट झालाय बोलून, त्यामुळे त्याच्यावर पुन्हा आता बोलण्याची गरज नाहीये. तर उद्धव ठाकरेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं उद्धव ठाकरेंच्या बाबत संजय राऊत बोलले. बरं, सांगितलं कुणाला? नाना पटोलेंना.
नाना पटोले तर काय तुम्हाला चांगलं माहित आहे, ते कसं बोलतात, काय सांगतात, कशा स्वरूपाची विधानं करतात तेही आपल्याला चांगलं माहित आहे. बर, त्यानंतर बोलभिडूशी बोलताना पृथ्वीराज चव्हाण उर्फ बाबांनी जे काही धुतलाय ना, म्हणजे भाजपकडं वॉशिंग मशीन आहे म्हणतात म्हणतात लोक की भाजपकडं वॉशिंग मशीन आहे, पण धुण्याचं काम करावं तर पृथ्वीराज चव्हाण आहे. खतरनाक पद्धतीनं धुतलाय पृथ्वीराज चव्हाण. म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरेंची काही शिल्लकच ठेवली नाही. काँग्रेस काय असते हे पृथ्वीराज चव्हाणांनी दाखवून दिलंय. मुळात कसं आहे, काँग्रेस काय असते हे टक्के टोनपे खाऊन शिकलेल्या पृथ्वीराज चव्हाणांना उत्तम पद्धतीनं माहित आहे, उत्तम पद्धतीनं माहित आहे. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना राज्यात आणलं गेलं काय, त्यानंतर सत्ता गेल्यावर त्यांना बाजूला ठेवून बाकीचे नेते पुढे आणले काय, पण पृथ्वीराज चव्हाण निष्ठेनं सोबत राहिले. त्यांना माहित आहे काँग्रेस काय आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी काँग्रेस काय आहे हे संजय राऊतांना अत्यंत चाणाक्षपणे त्या बोलभिडूच्या मुलाखतीत दाखवून दिलेलं आहे. जरा पृथ्वीराज चव्हाणांची ती वाक्य मी तुम्हाला तुकड्या तुकड्यात ऐकवतो, ऐका.
आणि आपली परंपरा आहे की निवडणूक झाल्यानंतर जो सर्वात मोठा पक्ष असतो त्याचा मुख्यमंत्री होतो, कारण ते स्थैर्याकरताही महत्वाचं असतं. यावेळेला काही बदल करायचं काही कारण असं मला वाटत नाही. आता त्यांना का गरज वाटली की आपण जाऊन तिथं मुख्यमंत्री पदाचं शिक्कामोर्तब करून यावं? त्यांना कुठेतरी एक निश्चित आहे की लोकसभेमध्ये त्यांचं उद्धव ठाकरेजी यांच्या पक्षाचं परफॉर्मन्स काही समाधानकारक नव्हतं, त्यांचंही ते समाधान झालं नसतं. त्यामध्ये काय त्यांच्या चुका झाल्या त्यांनी ते आत्मपरीक्षण करतील. आम्हाला विचारलं तर आम्ही सांगू आम्हाला बाहेरून काय दिसते. आश्चर्य वाटलं की असं काही मागणी करायचं काही कारण नव्हतं, ते होणार नाही. एक तर काँग्रेस पक्षामध्ये कोणी मान्य करणार नाही. मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याचा प्रश्न मला वाटतं हा नव्हता, कधी नव्हता. काँग्रेस कधीच त्याला ही मान्य, त्यामुळे त्या प्रकारची चर्चा झालेली आहे.
ऐकलं? पटलं ना? म्हणजे पहिलं, पुन्हा पुन्हा एक एक नीट ऐकवणार आहे. पहिलं, मुख्यमंत्री कोणाचा होतो? आपल्याकडची परंपरा आहे, ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री. ऐका पृथ्वीराज चव्हाण,
आणि आपली परंपरा आहे की निवडणूक झाल्यानंतर जो सर्वात मोठा पक्ष असतो त्याचा मुख्यमंत्री होतो, कारण ते स्थैर्याकरताही महत्वाचं असतं. यावेळेला काही बदल करायचं काही कारण असं मला वाटत नाही. आता त्यांना का गरज वाटली की आपण जाऊन तिथं मुख्यमंत्री पदाचं शिक्कामोर्तब करून यावं? त्यांना कुठेतरी
ऐकलं? आता पृथ्वीराजजी एवढ्यावर नाही थांबले, त्यांनी उद्धव ठाकरेंच्या निकालाची इज्जत घेतली, अक्षरशः इज्जत घेतली. ते म्हणाले की त्यांचा परफॉर्मन्स नीट नव्हता वगैरे वगैरे, तेही ऐका.
एक निश्चित आहे की लोकसभेमध्ये त्यांचं उद्धव ठाकरेजी यांच्या पक्षाचं परफॉर्मन्स काही समाधानकारक नव्हतं, त्यांचंही ते समाधान झालं नाही. म्हणजे काय त्यांच्या चुका झाल्या त्यांनी ते आत्मपरीक्षण करतील. आम्हाला विचारलं तर आम्ही सांगू आम्हाला बाहेरून काय दिसते.
ऐकलं? आम्ही काय वेगळं सांगत होतो?
अहो, अठरा जागा असलेली शिवसेना पन्नास टक्के जागा घटून नऊ जागावर आली उद्धव ठाकरेंची सेना. आम्ही हे कोकलून कोकलून सांगितलं, पण तुम्हाला का वेळ झालाय, तुम्हाला उद्धव ठाकरेचं बरंच दिसत नाही, तुम्ही उद्धव ठाकरेचे विरोधात आहात, तुम्ही महाराष्ट्रद्रोही आहात. म्हणजे मला काही काही गोष्टीची कमाल वाटते बघा. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोललं, शरद पवारांच्या विरोधात बोललं की महाराष्ट्रद्रोही, शरद पवारांच्या विरोधात बोललं की मराठाद्रोही. अरे काय नवीन गणित लावलंय? उद्धव ठाकरे म्हणजे महाराष्ट्र आणि शरद पवार म्हणजे मराठा आणि बाकी कोणी नाहीतच, बाकीच्यांच्या जातीच नाही. हे महाराष्ट्रद्रोही आणि मराठाद्रोही नावाचा जो प्रकार काय विचित्र चाललाय ना, तो तो तुम्हाला नीट समजावा यासाठी. आता उद्धव ठाकरेंची लोकसभेत पुरती उतरलेली आहे, त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, हे सांगणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांना तुम्ही महाराष्ट्रद्रोही ठरवणार आहात का? ठरवणार आहात का? मग पृथ्वीराज चव्हाणांनी आम्ही सांगतो तेच वाक्य सभ्य भाषेत सांगितलं. आम्ही एवढंच म्हणालो होतो उद्धव ठाकरेची पन्नास टक्क्यावर आली. त्यांनी सांगितलं की लोकसभेत समाधानकारक नव्हता, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. बरं, आम्ही एक वाक्य अजून बोललो होतो, यांना दिल्लीत जाऊन आम्हीच मुख्यमंत्री म्हणण्याची का गरज वाटली? पृथ्वीराजजी तेही बोललेले, तेही ऐका.
आश्चर्य वाटलं की असं काही मागणी करायचं काही कारण नव्हतं, ते होणार नाही. एक तर काँग्रेस पक्षामध्ये कोणी मान्य करणार नाही.
झालं, पटली खात्री. आता अजून वेगळं काय करायचं आहे? बरं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा मविआचा उमेदवार म्हणून उद्धव ठाकरेंना कधीही स्वीकारणं शक्य होणार नाही, तशी मागणी करता येणार नाही, ते होणार नाही आणि काँग्रेसही स्वीकारणार नाही, असं स्वतः पृथ्वीराज चव्हाण बोलले. तेही परत ऐका.
मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याचा प्रश्न मला वाटतं हा नव्हता, कधी नव्हता. काँग्रेस कधीच त्याला त्या प्रकारची चर्चा झालेली आहे. मागणी करण्याला काही.
ऐकलं? आता अजून काय पाहिजे? आता अजून काय पाहिजे? काँग्रेसनी उद्धव ठाकरेंना फाट्यावर मारलंय हे सिद्ध करण्यासाठी अजून काय पाहिजे आहे? उद्धव ठाकरेंनी लक्षात घ्यायला हवं की काँग्रेस तुम्हाला आता मोजायला तयार नाही. शरद पवार एकनाथ शिंदेच्या भेटी घेऊन, दोन दोनदा भेटी घेऊन काय करतायत? तुम्हाला तर या भेटीत काय गप्पा झाल्या ते पण माहित नाही. तुम्हीच सांगितलं उद्धव ठाकरे साहेब की या भेटीत काय ठरलं मलाच माहित नाही. तुम्हाला माहित नाही अशी स्थिती असेल, तुम्हाला कळत नसेल, तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कोणती असेल उद्धव साहेब? येतंय का लक्षात? पण उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात येणार नसेल, शरद पवारांच्या खेळी लक्षात येणार नसतील, पृथ्वीराज चव्हाणांच्या वाक्याचे गूढार्थ लक्षात येणार नसतील, नाना पटोलेंच्या वाक्याचे गूढार्थ लक्षात येणार नसतील, तर संजय राऊत ज्या नंदनवनात तुम्हाला नेऊन बांधून ठेवतायत ना, तो तुम्हाला लखलाभ असो. नमस्कार.